दिवस मित्रांनो. पाहूयात मित्रांनो आज बाजारभावामध्ये काय बदल आहे. मित्रांनो, आज वार शनिवार दोन हजार पंचवीस एक मार्च. तर मित्रांनो, आज आवक आहे दोनशे चाळीस गाडी. तर मित्रांनो, पाहूयात आज बाजारभावामध्ये काय बदल आहे. मित्रांनो, आणखीन बऱ्याच शेतकऱ्यांनी मित्रांनो सबस्क्राईब केलं नाही मित्रांनो, सबस्क्राईब नक्की करा. मित्रांनो, आपण पाहतो आहोत आता सोलापूर येथून एन एन डी दुरुगकर यांच्या आडतीवरील लाईव्ह बाजारभाव. मित्रांनो, पाहूयात काय बाजारभाव होतो. मित्रांनो, मोकल साईज कांदा आहे, मीडियम आहे आणि लाल कांदा आहे. मित्रांनो, पाहूयात काय रेट जातो. मित्रांनो, आज आवक कमी आहे. मित्रांनो, काल ही आवक कमी होती, कालही बाजारभावामध्ये सुधारणा झाली होती. मित्रांनो, पाहूयात आज काय बदल निघतो.
माल है और ज्यादा बड़ा सा माल है, माल क्वालिटी है.
हाँ, माल क्वालिटी है भाई.
हाँ है
वेजर वेजर वेजर
क्वालिटी है, माल क्वालिटी है. खाली साइज छोटा है.
सत्तावीस सौ पच्चीस बोले.
माल है सेट, गोल साइज है, गोल साइज है.
नहीं मिलता, फिर नहीं मिलता. हाँ हाँ हाँ, पचहत्तर बोले.
बोले बोले बोले.
अट्ठाईस सौ बोले.
हाँ माल है. हाँ हाँ माल है, माल है, माल है. ओ डीडी, ओ डीडी डीडी
सरका सरका जरा.
सरका.
अट्ठाईस सौ बोले.
सेठ माल है, गोल साइज है.
अट्ठाईस सौ बोले, पच्चीस बोले, पचास बोले.
बोले.
मित्रांनो, अठ्ठावीसशे पन्नास रुपये गेला आहे. मित्रांनो, मोकळं साईज माल आहे आणि त्यामध्ये मित्रांनो मीडियम माल मिक्स आहे, त्यामुळे मित्रांनो जरा कमीने गेला. तर मित्रांनो, पाहूयात आणखीन मालाचे बाजारभाव. मित्रांनो, आता हा गोल्टा माल आहे, पाहूयात काय रेट जातो. डबल पत्ती आहे. एक नंबर माल काय गेला? मी नव्हतो आता लागलाही नाही काय राव.
हाँ देखो सेठ.
सदर काम के ऊपर रही, सदर अदर है तो टावर तो आते हो। हाँ बोले, क्या बोले? दो हजार इक्कीस सौ, बाईस सौ बोले, साढ़े बाईस सौ बोले, तेईस सौ बोले, सवा तेईस सौ बोले, साढ़े तेईस सौ बोले, चौबीस सौ बोले, चौबीस सौ, चौबीस सौ रुपये जी.
हाँ
मित्रांनो, दोन नंबर गोल्टा माल चोवीसशे रुपये गेलेला आहे. मित्रांनो, पाहूयात, हा पण गोल्टा माल आहे.
सौ बोले. प्रेम भाई बोलो ना.
मित्रांनो, यानंतर अ, आणखीन पुढचा माल आहे मित्रांनो, मोठा माल. पाहूयात त्याचा काय रेट निघतो.
बाईस सौ, साढ़े बाईस सौ, साढ़े बाईस सौ.
मित्रांनो, गोल्टी माल साडे बावीसशे रुपये गेलेला आहे. मित्रांनो, हा लाल कांदा आहे आणि अ, गोल्टा आहे.
हाँ बोलो, दो हजार बोले, लाल्या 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 लालू यादव, दो हजार इक्कीस सौ, साढ़े इक्कीस सौ, बाईस सौ बोले, साढ़े बाईस सौ, तेईस सौ बोले, बोलो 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 बोलो. बोले क्या लेगा? तेईस सौ, तेईस सौ, किसको तो तेईस सौ बोले क्या? तेईस सौ
लाल कांदा गेला आहे. मोकळ साईज होता मित्रांनो, मीडियम होता. मित्रांनो, पाहूयात, हे गोल्टी माल आहे. त्यानंतर मित्रांनो, मोठा माल आहे, डबल पत्ते आहे. पाहूयात काय रेट जातो. पहा मित्रांनो, गोल्टी माल आहे मित्रांनो.
दो हजार बोले, दो हजार पचास, इक्कीस सौ, साढ़े इक्कीस सौ, बाईस सौ, साढ़े बाईस सौ, तेईस सौ, साढ़े तेईस सौ बोले, साढ़े तेईस सौ रुपये ऐसे करो जी.
साडे तेवीसशे रुपयाने मित्रांनो गोल्टी माल गेला आहे. मित्रांनो, पाहूयात, हा डबल पत्ती माल आहे, मोठा आहे.
हाँ, छब्बीस सौ बोले, सत्तावीस सौ बोले, अट्ठाईस सौ बोले, अट्ठाईस सौ बोले, अट्ठाईस सौ बोले, अट्ठाईस सौ बोले साई.
पाहूयात काय रेट जातो. अठ्ठावीसशे रुपये गेलेला आहे मित्रांनो. डबल पत्ती माल होता आणि मोठा माल होता मित्रांनो. मित्रांनो, पाहूयात आणखीन मोठ्या मालाचे बाजारभाव मित्रांनो. अ, त्यानंतर सांगणार आहे मित्रांनो, अ, सरासरी आज काय बाजारभाव आहे एक नंबर क्वालिटीच्या कांद्याला. मित्रांनो, आज आवक अ, दोनशे चाळीस गाड्या आवक आहे. मित्रांनो, आपण मागील आठवड्यामध्ये अंदाज सांगितला होता की आवक कमी राहणार आणि बाजारभावामध्ये पुन्हा सुधारणा होणार. तर मित्रांनो, बाजारभावामध्ये पुन्हा सुधारणा झालेली आहे.
दो हजार ऐसे करो.
मित्रांनो, काल परवा तीन हजार रुपये बत्तीसशे रुपयेपर्यंत मार्केट गेलं मित्रांनो.
बोलो हजार ग्यारह बारह तेरह चौदह पंद्रह ऐसे करो जी. बोलो हजार ग्यारह बारह साढ़े बारह तेरह सौ तेरह सौ साढ़े तेरह सौ ऐसे करो जी. ये हजार रुपये सही करो जी. सही करना. हाँ बोलो, अठारह सौ, दो हजार वो आई, दो हजार पच्चीस पचास करो जी.
चिंगळी माल आहे मित्रांनो, दोन हजार पन्नास रुपये गेलेला आहे.
पंद्रह सोलह सत्रह सत्रह ऐसे करो जी.
फकडी माल एक पॅकेट आहे, सतराशे रुपये गेलेला आहे.
साढ़े चौदह, साढ़े चौदह चलता है, साढ़े चौदह.
मित्रांनो, अ, चिंगळी माल होता, साडे चौदाशे रुपये गेलेला आहे. मित्रांनो, अ, वरती आहे एक नंबर क्वालिटीचा माल आहे. पाहूयात काय रेट जाणार आहे.
म्हणून आपण मागील आठवड्यामध्ये सांगितलं होतं की बाजारभावामध्ये पुन्हा सुधारणा होईल. मित्रांनो, अंदाज खरा ठरला आहे. मित्रांनो, दोन तीन दिवसाच्या पूर्वी मित्रांनो एक नंबर क्वालिटी माल पंचवीसशे सव्वीसशे रुपये जात होते, पण त्यामध्ये सुधारणा होऊन मित्रांनो तीन हजार दोनशेच्या वरती मित्रांनो काल मार्केट गेलेला आहे. आणि मित्रांनो आजही पाहणार आहोत आपण एक नंबर क्वालिटीचा माल काय गेला.
ये बोलो चौदह पंद्रह साढ़े पंद्रह सोलह साढ़े सोलह साढ़े सोलह लिखो जी। ये बोलो साढ़े सोलह सत्रह अठारह दो हजार हाँ चौबीस सौ भाई पच्चीस सौ ऐसे करो जी।
हो शेठ, एक नंबर काय गेलं ते? बरोबर तीन त्याच्यामुळे तीन हजार तीन हजार पन्नास.
सत्रह दो हजार दो हजार रुपये सही करो जी। ये पंद्रह सौ रुपये किसी करो जी बकरी। ये पंद्रह सोलह सोलह सोलह
जरा उशीर झाला मला यायला.
सोलह सही करो सोलह सौ
हाँ चलो इधर, चलो इधर. हाँ ये बड़ी अंकल.
हाँ ये बोलो ये बोलो ये बोलो ये बोलो.
हाँ चलो चलो.
पाहूयात मित्रांनो आता एक नंबर अ, कांद्याचे कांद्याचे बाजारभाव.
हाँ ये बंद बंगल मारो, बंद बंगल मारो. हाँ दीदी.
हाँ बोलो क्या बोले तेरह चौदह सौ रुपये क्या देगा चौदह सौ रुपये साढ़े चौदह पंद्रह सौ रुपये क्या देगा पंद्रह सौ लिखो जी।
मित्रांनो, हे एन एन डी दुरुपकर आडतदार आहेत सोलापूर येथून थेट आपण त्यांच्या आडतीवरील दा- बाजारभाव दाखवत आहोत.
कौन है मालक?
हाँ सब आराम से.
हाँ बोलो हजार ग्यारह बारह तेरह चौदह साढ़े क्या देगा साढ़े चौदह साढ़े चौदह
सोळाशे रुपये मित्रांनो पकडी गेलेली आहे.
हाँ हाँ टीटी टीटी.
साढ़े चौदह लिखो जी। फिर साढ़े आठ सौ नौ सौ नौ सौ नौ सौ नौ सौ नौ सौ लिखो जी। ऐसे करो बोलो आठ सौ नौ सौ नौ सौ नौ सौ फिरोज।
हाँ पंगल वालो. हाँ डिमांड है इसे, डिमांड है इसे.
हाँ बोलो तेरह चौदह पंद्रह साढ़े पंद्रह साढ़े पंद्रह सोलह सोलह लिखो जी। ऐसे करो ये बोलो सोलह सत्रह अठारह क्या देगा अठारह सौ रुपये भाई अठारह सौ रुपये अठारह सौ रुपये ऐसे करो।
हाँ ये बोलो क्वालिटी बोलो क्वालिटी है. हाँ क्वालिटी है ये.
मित्रांनो, लाल मालाची गोल्टी होती अठराशे रुपये, मिडियम गोल्टी होती मित्रांनो.
हाँ बोलो इक्कीस सौ दो हजार दो हजार रुपये दो हजार रुपये भाई दो हजार रुपये दो हजार टीटी करो जी टीटी टीटी हाँ बोलो क्या बोले बारह तेरह चौदह खाली चौदह बोले क्या देगा चौदह फिरोज चौदह सौ रुपये लिखो जी फिरोज करो ये भी फिरोज।
हे पण गोल्टी आहे, दोन हजार रुपये गोल्टी गेलेली आहे. डबल पत्ती होती,
हाँ पाँच सौ छह सौ खाली छह सौ सात सौ रुपये सात सौ लिखो फिरोज। हाँ बोलो दो हजार इक्कीस सौ बाईस सौ तेईस सौ चौबीस सौ साढ़े चौबीस पच्चीस सौ सही करो
बोलो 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 बोलो. हाँ पंगल वाला सर.
पंचवीसशे रुपये गेला आहे मित्रांनो. अं, लाल कांदा होता.
सोलह सौ सही करो।
आठ बोलो, आठ बोलो.
हाँ बोलो पंद्रह सोलह सत्रह अठारह साढ़े अठारह दो हजार रुपये ऐसे करो दो हजार रुपये ऐसे करो खाली सात सौ आठ सौ नौ सौ हजार रुपये ऐसे करो।
दोन हजार रुपये मित्रांनो अं, गोल्टी गेलेली आहे.
बोलो बोलो बोलो.
हाँ बोलो, क्या बोले? अठारह, दो हजार, दो हजार बाईस सौ रुपए ऐसे करो.
हाँ, ये भी दो इसे करो. हाँ, इधर जी. हाँ, ये पेंसिल और टीटी.
मित्रांनो, अ, पाहूयात आता इथं पुढे आहे मोठा माल, काय रेट जातो.
साढ़े छह बोले चौधरी. क्या बोले? सात सौ रुपए, सात सौ रुपए चौधरी. एफ करो. तेरह, चौदह, साढ़े चौदह, पंद्रह, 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 सव्वा पंधरा, साढ़े पंधरा चौधरी करो. एस सी. हाँ बोलो, पंद्रह, साढ़े पंद्रह, साढ़े सोलह, सत्रह, साढ़े सत्रह, अठारह, अठारह सही करो. हाँ बोलो, दो हजार इक्कीस से बाईस सौ, बाईस सौ, साढ़े बाईस सौ, तेईस सौ, चौबीस सौ.
दोन नंबर माल आहे मित्रांनो, डबल पत्ती आहे.
चौबीस सौ, साढ़े चौबीस सौ, साढ़े चौबीस सौ जी.
साडे चोवीसशे रुपये गेला आहे मित्रांनो. पाहूयात, हा मोठा माल आहे, डबल पत्ती आहे.
साढ़े चौबीस सौ, पच्चीस सौ, साढ़े पच्चीस सौ, छब्बीस सौ रुपये आई, सत्तावीस सौ रुपये आई. क्या सत्तावीस सौ बोले, सत्तावीस सौ बोले.
फिर माल आता शेड पर.
सत्तावीस मालक बोलो.
कुठे गेला मालक?
सत्तावीसशे बघायला तू पत्ती चालले पत्ती.
सिंगल पत्ते.
सत्तावीस सौ बोली.
सत्तावीसशे रुपये गेला आहे मित्रांनो. मोठा माल होता, पण त्याची पत्ती थोडी निघाली होती. तर मित्रांनो, आज अ, एक नंबर क्वालिटीच्या मालाचे बाजारभाव पाहिले तर मित्रांनो, तीन हजार पन्नास रुपये गेले. आपण अ, व्यापाऱ्याशी अ, विचारलं तर त्यांनी सांगितले तीन हजार पन्नास रुपयांनी एक नंबर क्वालिटीचा माल गेला. तर मित्रांनो, आज अ, बाजारभाव हे स्थिर आहेत मित्रांनो.
आठ सौ, नौ सौ, एक हजार, ग्यारह, साढ़े ग्यारह, बारह, तेरह, तेरह सौ रुपये, तेरह सौ रुपये.
काय छे वाला?
तेराशे रुपये चिंगळी माल गेला आहे.
अठारह सौ रुपये आई, दो हजार बोलो, दो हजार, दो हजार पच्चीस, इक्कीस सौ, इक्कीस सौ, इक्कीस सौ रुपये सही करो. तुम्हाला का?
तर पाहूयात, आपण मोठा माल आहे, काय रेट जातो.
तुम्हारा बीट बनता. हाँ बोलो, पच्चीस सौ बोले, छब्बीस सौ बोले, साढ़े छब्बीस सौ बोले, सत्तावीस सौ बोले, सत्तावीस सत्तावीस मालक कोण है? सत्तावीस सौ दूंगा, सही करो.
सत्तावीसशे रुपये गेला आहे मित्रांनो. अ, मोठा माल होता.
छह सौ, छह सौ, इसको दो, छह सौ.
अरे पंधरा बोला.
हाँ, पाँच, छः, सात, सात सौ में जैसे हजार, ग्यारह, बारह, मूसा बोलो, बारह, तेरह, चौदह, साढ़े चौदह, पंधरा, सोलह, साढ़े सोलह, साढ़े सोलह लेवल एस टी करो चौधरी.
तर पाहूयात, हा मोठा माल आहे.
साढ़े चौबीस सौ, पच्चीस सौ.
हाँ, सही सही.
पच्चीस सौ बोले जी, ऐसे करो.
पंचवीसशे रुपये गेला आहे मित्रांनो. अ, लाल कांदा होता.
बोलो, आठ सौ बोले, नौ सौ बोले, हजार बोले, एक हजार, एक हजार पन्नास, अकराशे, सव्वा अकरा, साडे अकरा, बाराशे, तेराशे, तेराशे, ऐसे करो.
तेराशे रुपयाने चिंगडी माल गेला आहे.
दो हजार, दो हजार रुपये ऐसे करो जी.
दोन हजार रुपयाने गोल्टी माल गेला आहे. तर मित्रांनो, आज अ, बाजारभाव पाहिले तर मित्रांनो, कालच्या तुलनेमध्ये स्थिर पाहायला मिळाले. मित्रांनो, आज आवकही कमी आहे, दोनशे चाळीस गाडी आवक आहे. तर मित्रांनो, आपण एन एन डी दुरुपकर यांच्या आडतीवरील थेट लाईव्ह बाजारभाव दाखवले. तर मित्रांनो, आपण अ, आज अ, पाहिले की एक नंबर क्वालिटीचा माल जो आहे तो तीन हजार पन्नास रुपयांनी गेला. तर मित्रांनो, एन एन डी दुरुपकर यांच्या आडतीवरील बाजारभाव आता संपलेले आहेत. मित्रांनो, अ, पुन्हा भेटूयात नवीन बाजारभावासह. लाईव्ह आल्याबद्दल खूप खूप धन्यवाद.